नाही, त्यांना नाही, मोबाईल त्यांनी डिलीट केला आहे, त्यामुळे मी रिस्क नाही घेत त्यांच्याकडं. त्याच्या लय गोचडे पडलेले खाली, लय पडायला लागल्यात लई. कोणत्या स्टोअरला, कारण की चालू ये ना असा आवाज येतोय यातलं काही. इकडे बटन आहे ना, दबतच नाही आहे. ओके, जाम झाले डायरेक्ट 3-4 बटणं. एक तास लागलाच ना आपल्याला. चला इकडे सर्व्हिस सेंटर आहे मागं. ह्याची काय प्राइस आहे?
20,000.
हा, 20,000.
20.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 9:30 वाजल्यात आणि जस्ट मी आत्ता एक तास दीड तास झालं उठलोय. खिचडी आहे, चहा आहे आणि ते बघतोय vlog मी एखादा.
और 13 फरवरी के बीच की
10 वाजता जायला लागणार आपल्याला खाली. 10 जाऊन पाणी भरायचं तिथं, त्यांना पाणी पाजायचं. आणि मला आहे ना मला लॅपटॉपचा आहे नाही दाखवायचं स्टोअरला, कारण की चालू ये ना असा आवाज येतोय यातलं काही. इकडे बटन आहे ना, दबतच नाही आहे. ओके, जाम झाले डायरेक्ट 3-4 बटणं. हे मला त्यामुळे दाखवून घ्यायला लागेल रोहन, ते खोलून पॅनल चेक करतील, अदरवाईज लय लांब जाईल. नाही तर ते कीबोर्ड जर गेला ना, नवीन कीबोर्ड घ्यायला लागेल, टाकायला लागेल. एक आत्ता साधारण आहे 10 वाजलेत. 10 वाजले खाली आलो, त्यांना परत वैरण टाकली सगळ्यांना आणि पलटी मारून जाडून घेतलं पुढलं जरा. पाणी नाही नेमकं राव इथं, अरे तेच चांगलं पाणी घेऊन ये. आम्ही चालू आहे जरा बाहेर. मा आहे ना स्टोअर आहे ना, मॅकबुक दाखवायचा आहे त्याचं कीबोर्डचं ते सॉल्व करतो संतोष शेट. मी चाललो माझ्या गाडीवर. काय लय वेळ थांबत काय मजा नाही त्यात, बटन प्रेस पण नाही होत आता, त्यामुळे जास्त होण्या आधी इथे दाखवायला बरं. चला चालू मगर चारांचा कोणते 12 मसाला झालाय. अरे चहा सांडलाय याच्यावर राव. ते बटाणे ना असं कडक झाले नाही, दबत नाही. ते स्टोअरला दाखवायला लागेल राव. हा ना, मोकार लय लांब आहे ना. आणि त्यात गाडी नाही माझ्याकडं. एक तास लागलाच ना आपल्याला. चला, इकडे सर्व्हिस सेंटर आहे माग. फक्त लॅपटॉपवर दाखवायचं आहे मला आणि ॲक्सेसरीज बघायची थोडी. ॲक्सेसरीजचं पुढं आहे आणि सर्व्हिसचं मागं आहे. कशी करते ना राव सगळी.
हे कोणी तुमच्या ओळखीचं?
हे लोकल शॉप काय करायचे?
म्हणजे विचारते असं नाही का कोणी ओळखीचं लोकल?
नाही, त्यांना नाही. मोबाईल त्यांनी डिलीट केला आहे, त्यामुळे मी रिस्क नाही घेत त्यांच्याकडं.
नको मग, रिस्क रिस्क नको.
मग आता हे पूर्ण चेंज करणार का?
हम्म.
आणि कितीला?
27,000.
27,000. आणि वायरलेस कीबोर्ड किती भेटतो तुमचा?
तर पुढे स्टोअरलाच व्हेरीफाय करावं लागेल.
बरं, चालेल, ठीक आहे. छान. आणि 27,500 घालवले. आला काय राव,
चहाचा पण खर्च नाही.
वर्षभरात चहा पिन मी.
हा, मग मी तेच म्हणतोय ना.
ते त्यांच्या माणसांना बोल, त्यांना म्हणलं की ना वायरलेस यूज करता आला तर वायरलेस यूज करू ना.
मग काय, त्याला काय प्रॉब्लेम होता?
फक्त कीबोर्ड चेक करू ना आपण, याला सपोर्टिव्ह होतं का नाही. अहो, माझा एअर हा, याला पण 2.5 वर्ष झाले तर घेऊन.
तुझा कोणता आहे? तुझा कोणता आहे? तो आहे का?
हा एअर आहे माझा. कुठे आहे तुमचं बॅ?
2 हफ्ते.
तू घेतला तो कितीला होता?
ॲक्सेसरीज लय मागे रे यांची.
तू घेतला तो कितीला होता तो?
1 लाख काहीतरी प्लस होता.
1 लाख.
अरे हे ना प्रोडक्ट आहे ना लय ड्युरेबल आहे, म्हणजे चालतात ना, लॉंग टर्म चालतात.
Long term.
फक्त आहे ना ॲक्सेसरीज लय मागे, जर बिघडलं ना तर लंका लागते. कीबोर्ड तर चालू आहे.
कोणी ते सर्व्हिस सेंटर नाही.
सर्व सेंटरनी माझा ना कीबोर्ड प्रॉब्लेम म्हणले तर हे ड्राय झालं नाही, वाळलं ना तर वर्किंग होईल, अदरवाईज मला चेंज करावं लागेल. मग त्यावेळेस घेईन मी. फक्त मला वॉरंटी गॅरंटी पाहिजे ना. ओके, एकदम सगळं कंडिशनमध्ये चालते नाही. ह्याला कसं वर्किंग करायचं वरती काय नंबर इथं आहे? चल ठीक आहे. ह्याची काय प्राईस आहे?
हा, 20,000 आहे तसं.
हां, 20,000.
20.
मग आपल्याला कितीला भेटेल?
12,500 समथिंग म्हणले ते.
बरं, चेक करा. एक आत्ता साधारण आहे ना एक 11:15 झालेलं आहे. आम्ही आता दाखवलं ना मॅकबुक, तो काय म्हणला, जी बट्ट आहे ना ती स्टिकी झालेली आहे. म्हणला 5 एक दिवस त्याला ओपन ठेवायचं जरा, नंतर ते ना ऑटोमॅटिक लूज होईल. झालं तर काय प्रॉब्लेम नाही याला.
त्याला म्हणलं कीबोर्ड जर खराब झाला असेल ना, म्हणलं आपण ते सर्व्हिस ॲक्सेसरीज बघू कीबोर्डची. तो कीबोर्ड होता 20,000 रुपयाला आणि तो सेकंड हँड भेटत होता काहीतरी फक्त डेमो पीस 12,000 रुपयाला. बट त्याची वॉरंटी देत नाही ते. त्याला ना विदाऊट वॉरंटी घेऊन काय करू? आणि जर असा जर प्रॉपरली वर्क झाला काय प्रॉब्लेम नाही, कारण मदर बोर्डला पाणी नाही गेलेलं. तो टेक्निशियन काय म्हणला, मदर बोर्डला पाणी गेला असता ना तर वर्किंग नसता आला. इथं वर्किंग आहे प्रॉपरली आता. हे व्हायला पाहिजे नाही. मला हॉटेल इथं आलो आम्ही जेवण करायला, संतोष शेट आणि मी. हे 3-4 वेळा आलतो बरं का मी. गावरान तडका म्हणून हॉटेल आहे एकदम आत आहे का नाही, मला पण नव्हतं माहिती, मला पण त्यांच्यामुळं कळलं इथं हॉटेल बाबा.
आल्यावर कोणाला कळतच नाही इथं हॉटेल आहे म्हणून.
रितेश आणि मी जेवलेलो दोनदा. हॉटेल चांगलं आहे. इथं जेवणाची ऑर्डर दिली आम्ही, व्हेज चिकन मराठा आणि रोटी, आणि म्हटलं मसाला पडा बाबा, जेवण जाऊ घरी आता डायरेक्ट. आता बस 12 वाजता आले तरी. द्या ग्लास, द्या ना ग्लास. हा दिले, हे काढून द्या दादा. गेला आम्ही त्या कूलर समोर बसलो जरा, हा अंग जड झाले आणि झोप आली मला तर आता तर. चला कूलर खाली कसं वाटतं, अंग जड वाटतंय का नाही?
डायरेक्ट पडी.
अरे गोठ्यात आणलाय ना कूलर, जाऊन चालू ना घरी तरी कोण.
हा.
गोठ्यात पण कूलर आणलेला आहे मी त्या आपाच्या वेळेस आणलेला, घरी होता ना पडून, पण तो पण चालू करीत नाही आम्ही लई. थांब जरा, चल. गाडा संतोष शेठ फोन कर तू. काय काय सांग मला. खिचडी खिचडी खातो का? स्कूलवरून कधी आला तू राजात? आज नेमका गुरुवार आहे, आला. लाईट गेली, आली हो, आली लाईट. हा और आला लाईट. त्या माणूस म्हणला की नाही याला आहे ना एकदा जरा आहे ना फॅन खाली ओपन ठेवा, म्हणजे नाही का खोलून, जेणेकरून ते वाळून कीबोर्डचं. तेच करतो आता. काय माहिती का फालतूमध्ये ना आयला साला असं व्हायला पाहिजे माहिती का. तो म्हणला होईन काय प्रॉब्लेम नाही, 5 दिवसानंतर दाखवायला या. असं ओपन ठेवायला लावलं त्याने, जेणेकरून इथं पाणी गेलं असेल ना ते ना वाळून जाईन म्हणला. असं ओपनच ठेवतो याला.
फक्त हे बंद करायचं, ते ॲटोमॅटिक ओपन होतं. याला शटडाऊन करतो. ओके, असं ठेवून देतो याला. जेवण तर केलंय, चहा घेऊ चहा. 12:30 वाजले आत्ता बरोबर. आज आज या दर टिळा तुला या. काय लावायचं सांग? काय काय लावायचं? हा का, बर. काय आता मला सांग मला. वाटोळ आहे. जवळपास 1 वाजलाय, डायरेक्ट गोठे झालो मी. यांना रितेशनी पाणी पाजून आत बांधल्यात. आता यांना आहे ना दुपारचा कडबास टाकायचा आहे. हिरवा आहे आमच्याकडं, पण आता कडबास डायरेक्ट 6 नंतर 2 टाईम हिरवं आणि 2 टाईम ओलं करायचं आपलं फक्त. त्याच्या लय गोचडे पडलेले खाली, लय पडायला लागल्यात लई. आता मानव तसे ड्रायव्हर आलेले आता हातात येत नव्हतं पहिल्या शौक लय का. याचे गोचिडे हे रक्त बी दाखव त्याचे रक्त हो. दिसते का नाही काय माहिती कॅमेऱ्यामध्ये, योग क्लिअर दिसत असा. हे ना या गुचिड आहे, गुचिड. हो. एवढा गुचिडीच्या अंगावर आहे, त्याच्यामुळे जरा आहे ना तोंड पाडून बसलो तो वासरू बरं का. आणि मका टाकली आम्ही अशी रात्री पसरून इथंच, फक्त हिला पलटी करून ठेवायची बस, उभा आहे ना पायाने म्हणून.
Needed when he let his eyes on me. 여기 네 눈이 날 바라보는 눈빛이 이미 다 말해줘. No, I ain't gonna let anyone keep me down. No, no. You just gotta keep up, 'cause I ain't gonna slow down. No, no. Everyone just wanna get to know you. 이미 시작된 걸. Okay, do you think I'm sweet?